SHABNAM NEWS मध्ये आपले स्वागत. शबनम न्यूजकरिता मी गजानन सय्यद. आज पिंपरी चिंचवड शहरातील पिंपरी चिंचवड राष्ट्रवादी पक्षाचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांनी नुकतीच आपण भोसरी विधानसभा लढवण्याची इच्छा व्यक्त केली. याबाबत आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. आता आपण भोसरी विधानसभा लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे, त्याबाबत काय सांगाल?
शेवटी राजकारणात काम करणारा प्रत्येक कार्यकर्ता हा काही अपेक्षेने काम करत असतो. त्या ठिकाणी मी गेले 4 टर्म नगरसेवक आहे आणि माझी इच्छा आहे की आपणही विधानसभा लढली पाहिजे. अर्थात आता महायुती आहे आमची आणि महायुतीमध्ये भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना हे 3 पक्ष एकत्र आहेत आणि इतरही आमचे मित्रपक्ष आहेत आणि आम्ही आमच्या पक्षाच्याकडे तशा प्रकारची मागणी करणार आणि शेवटी हा महायुतीच्या नेत्यांचा निर्णय जो काही होईल त्या विचारानंतर आपल्याला पुढचं पाऊल टाकता येणार आहे. त्याच्यामुळं मागणी करणं हा प्रत्येकाचा अधिकार असतो, त्याप्रमाणे मी मागणी करतो.
पक्षश्रेष्ठींकडे आपण याबाबत प्रयत्न केले आहेत का?
हो, अनेक वेळा या संदर्भात पक्षश्रेष्ठींची चर्चा झालेली. मागच्याही निवडणुकीच्या वेळेस मला पक्षाकडनं तशा प्रकारच्या सूचना होत्या आणि आताही माझी इच्छा आहे आणि एकूणच काम करताना सतत लोकांच्या संपर्कात राहणं आणि त्यांचं काम करणं ही मी भूमिका घेऊन मी काम करतो.
Thank you.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS app तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.